बिडी बॉम्ब ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. हे सोड. हां, हा पेटला आणि हे तो हॅलो गाईज, मग बघा अजून सनसेट अजून एक अर्धा तासाच होईल. मग समोर गेलाय गावाला, आत्ताच एक अर्धा तास झालं गे ते जाऊन. मग त्यानंतर आम्ही फ्रेश झालो. मग इथंच उगं निवांत फिरतोय, काय काम नाही काय नाही. त्यांना पण गेलाय, आपण आपण दोघंच आहे. मग इगो फिरतोय निवांत. मध्यान्ह तर काय गप्पा मस्ती केली उगी, काय कामाचं नव्हतं. ते म्हशी सगळ्या बांधून आम्ही निवांत बसलो. तो भाई मग आता बैलगाड्यात बसलो होतो, गावात गेलेलो. मग येताना बैलगाडा सापडला आणि त्यात बसलेलो. खेडेगावात बैलगाड्यात बसलं नाही तर तुम्ही कशात बसला? हे जिंदगी तुमची बेकार आहे, तुम्ही बैलगाड्यात नाही बसला तर. ते काय स्कॉर्पिओ, युनिकॉर्न, थारमध्ये बसण्यापेक्षा बैलगाड्यामध्ये बसून बघा निवांत. काय ती फिलिंग आहे, ती फिलिंग फक्त एका शेतकऱ्याला कळते, कोणाला कळत नाही. स्कॉर्पिओपेक्षा एकदम भारी फिलिंग एकदम काय बैलगाड्यामध्ये. ते गावात कसं गेलतो म्हणजे ते म्हणजे हे फटाके आणायला गेलो गेलो होतो. तेवढे काय आणले, उगाच दोनच आणले ते, उगाच नॉर्मल म्हणून. कसले म्हणजे ते काय बिडी पटाके काय, हां बिडी मॉब, बिडी बॉम्ब, बिडी बॉम्ब म्हण.
बिडी बॉम्ब.
हे दाखव बघू बिडी बॉम्ब. थांबा, हे बघा बिडी बॉम्ब.
ये बाबा.
आता तुम्हाला फोडून दाखवतो कसं. ह्याला बिडी बॉम्ब म्हण, बिडी बॉम्ब. कसला बॉम्ब अलीकडे कसले कसले बॉम्ब येतात. आमच्या वेळा फक्त आमच्या लहानपणी एकच बॉम्ब, ॲटॉम बॉम्ब आणि सुत सॉरी ॲटॉम बॉम्ब आणि ते त्यालाच सुतली बॉम्ब म्हणतात. आणि ह्यांचं हे बिडी बॉम्ब. थांब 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 थांब, काय हे तर थांब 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 बघ.
ह्याला एक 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 साईडला पिवळा आहे, एक साईडला पांढरा आहे. आणि पिवळ्या साईडला असं घासायचं मन काडीपेटी असलं पेटलं बाबा, आणि असं टाकायचं फाड पण. आम्ही ला आम्ही लहानपणी असताना फक्त सुतळी बॉम्ब एवढंच माहित होतं आम्हाला. <laughs> हे तर चल बॉम्ब ह्याच्यामध्ये टाकायचं. हे सोड. हा हा पेटला. आणि हे वडील बाबू हा खतरनाक पडतो. काय खतरनाक पड बघा मित्रांनो, कसं खतरनाक पडले यार. होय अजून
ते गेले रे, दुसरा घे.
हा बाई ए गेलो म्हणजे आपल्या आपल्याकडे पप्पा आहे. असं कसं जातंय हे तर अख्खी आग आहे. ए, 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 बंद करा. गाईज आम्ही फटाक्याचा एक्सपेरिमेंट करालोय. मग हे ते ए टाकाय टाक, जर पाण्यात ढबकन गेलं तुला सोडत नाही मी. ओ भाई पाणी उडवलंय. उगा मजा घ्यायची हो. फक्त पंधरा रुपयाला एक आहे, दोनच आणले ते खलास, बाकीचं काय. आणि हे बघा ट्रॅक्टर, हे मामाचं ट्रॅक्टर आहे, स्वराज्य टार्गेट म्हणून. बघ उद्या आणि परवा ह्याचा आम्हाला एवढं खतरनाक शूट घेऊन एडिट करून, म्हणजे एडिट करायचं आहे, काय खरं नाही. असं स्टेअरिंग फिरवताना हिथनं म्हणजे हिथनं हिथनं एक शूट घ्यायचं आहे आणि गाडी अशी जाईल आणि वेगवेगळ्या डिफरंट स्टाईलने आपण शूट घेणार आहे. मस्त एडिटिंग करू त्याला, एडिट करू. फिलहाल इथं बघ आत्ता चारा कापून टाकला सगळ्यांना. मग हे बघ ह्याला पण थोडं टाकलं होतं खायला. हाय ए बसू बसू ए ए बसू, जन्मून किती दिवस झाले तर ह्याला? जन्मून किती दिवस झाले तर? दहा दिवस आहे बघ, दहा दिवस झाले म्हणून. नटकाट लय मस्त हो. आमचं आमचं पण होतं एक लहान, आता मोठं झालंय, मोठं गाढवं झालंय. हे बघा हे घर आहे, हे इथं एक पत्राशेड आहे आणि तिथं पत्राशेड आहे. हे हे बघ हे परिसर आहे पुढचं आणि आत असं आत दोन खोल्या आहेत आणि इकडे किचन आहे आणि हे परिसर आहे. चला मग हात सगळं मधमध झालं इथे, आतलं हात स्वच्छ धुया. ऐ हा उडाला, पाण्यात उडाला. हा, इथं बघ, हे हे बघ, शेळी कुठं पण कुठं पण उंडगा उगा उंड्या ह्याला उंडग्या वणी सोडले ते आणि कुठं पण फिरते, कुठं पण खाते, काय खरं नाही. इथं बसते, इकडं तिथं बसते, त्या दगडात बसते. उगा साप जमिनीवर बस, म्हणजे लेवल जमिनीवर जमिनीवर बसायचं सोडून तिथं खडकावर बसते, इकडं तिकडं हिंडते. हे हे एक हे आहे कुत्रा आहे आणि दुसरं कुठं गेलाय कुठला बघ आहे. आता फारच्या हात घेऊया. नुसती अंगात मस्ती. ए, इथं बघा मित्रांनो, पणती लावली ती आणि इथं पुढं बघा आकाशकंदील. सगळीकडं अंदाज झालाय. मग I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मग भेटूया तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you for watching.
Bye bye.